प्रामाणिकपणाने केलेल्या कामाचे फळ मिळते. रामू एका छोट्याशा गावात त्याच्या आईवडिलांसोबत राहत होता. त्याचे आईवडील दररोज शेतात मोलमजुरीची कामे करत होते. त्यातून जे पैसे मिळतील त्यातूनच त्यांचे कसेबसे पोट भरत असे. त्या मिळालेल्या पैशातून ते त्यांचा उदरनिर्वाह कसाबसा करत असत. रामू दररोज शाळेत जाणारा हुशार मुलगा होता. त्याला शिक्षणाची खूप आवड होती. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळे त्याला शाळेत फी भरण्यासाठी पैसे मिळत नसे. आपले शिक्षण अर्धवट राहू नये अशी त्याची इच्छा होती. त्याला त्याची घरची आर्थिक परिस्थिती माहीत होती. त्यामुळे त्याने ठरवले, काहीतरी काम करून थोडेफार पैसे मिळवण्याचा प्रयत्न करायचा. बाजारातून फुलं विकत आणून त्याच्या माळा बनवून घरोघरी जाऊन किंवा फुलांचे गजरे बनवून विकण्याचे काम त्यानं चालू केले. त्याच्या मनात खूपच जिद्द आणि चिकाटी असल्यामुळे त्याला कधीच कंटाळा येत नव्हता. फुलांचे गजरे विकून त्याला थोडेफार पैसे मिळू लागले. आता शाळेची फी भरण्यासाठी त्याच्याकडे पैसे होते आणि अभ्यासासाठी वेळही होता. लहानपणीच त्याला छोटी मोठी कामे करण्याची सवय लागलेली. आई वडिलांचे कष्ट त्याच्या डोळ्यासमोर दिसत होते. रामूने ठरवले, आपण खूप अभ्यास करायचा आणि एक मोठा अधिकारी बनायचं. खूप अभ्यास करून रामू मोठा होऊन अधिकारी झाला. प्रामाणिकपणाने कष्ट करत राहिलं की त्याचं फळ भेटते. आई वडिलांना घेऊन तो शहरात गेला. आता त्यांना मोलमजुरीची कामे करण्याची गरज नव्हती. त्यांनी प्रामाणिकपणाने केलेल्या कष्टाचे फळ त्यांना मिळाले होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.